लोड ग.
अहो लोटू लोटू फार दम लागायला लागला मला.
ए चढ आला.
हा.
थांब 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 थांब, उतार रे, थांब हळू, थांब थांब थांब.
सोडू का सोडू का? हळूहळू.
ओ बाबा,
हो सरकले तुम्ही.
बाबरे,
अहो नीट चालवायची ना, आता प- पडले असते गाडी घेऊन.
आईला आईला लय डोक्याला ताण झाला.
हा पण घरातून निघताना कधी पेट्रोल पावा माणसानी. हा आणलं तर आणलं, असं जंगल रस्त्याने आणलंय. हा डांबरीने तरी कुणीतरी भेटला असं पेट्रोल टाकायला.
अरे जवळपास दुकानं दिसत नाही का, घरं दिसत नाही ना?
घराची पाहत्या कुत्र तरी दिसत का पा इड चित म्हणता पाखरू नाही इड कुणी.
हा ना, मोटरसायकलवाला सुगट एखादा नाही का, त्याच्या काय एखादा थोडंसं पेट्रोल मागितलं असतं. हा
आ, डांबरीच्या रस्त्याने गेला असतं तर येता जाता माणसं राहत्या, कुणी मदत केली असती.
मला वाटलं चांगली गाडी ऐंशीचा आवरेज देते, त्या दिवशीच पेट्रोल टाकलं होतं, म्हटलं जाऊ सिन्नरपर्यंत, ते तर लईच कमी द्यायला लागले आवरेज आता ही. हां गाडीच बदलून टाकावं लागलं दुसरी आता.
एक तर घरून काही खाऊन निघाले असते ते बरं झालं असतं.
आणि पोरं कुठे गेले?
ते बघा ना डोंगरावर जाऊन बसला आरो.
त्याला पुढं चालायला लावलं होतं, ते डोंगरावर जाऊन बसले का?
मग बाप एक पड शहाणा, पोर दुप्पट शहाणं.
हा
बोलायला गेलं तर मा तोंड दिसत लोकायला.
तू जाय बरं त्यांना घेऊन ये.
हा माझं डोकं फिरलंय का एवढं लांब जायला?
अरे पाण्याची बॉटल नाही,
भूक लागली मला आता, पायामध्ये ना ताकद नाही राहिली.
पाण्याची बॉटल नाही आणली का?
मी काल आणू? तुम्ही गाईचे एवढं करत होते घरातून निघताना, मग पाण्याची बॉटल घेऊन नाही दिली मला, काही खाऊ नाही दिलं.
हे पोर आहे ना, आपण रस्त्याने मिसळ खाऊ, रस्त्याने मिसळ खाऊ, त्याच्यामुळं काही घेतलं नाही. म्हटलं हॉटेलमध्ये मिसळ खाऊन पाणी बॉटल घेऊ. आता गाव अजून जवळजवळ एक किलोमीटर लांब आहे.
हो मला आताच चालायची ताकद नाही हो, मला आताच लय भूक लागली.
होय तू जाय त्या पोरायला घेऊन ये. होय
मी जाते त्या पोराला आणायला, पण इकडं खायला काही भेटेन का पाहा ना.
मी इकडं पाहतो एखादं घरबीर आहे का पाहतो त्या झाडाच्या आड. हां तुम्ही पोरायला घेऊन ये.
फळांचे झाडं भेटले तर ते फळं तरी तोडा.
हा पाहतो एखादं पेरू बिरूचं झाड असलं तर.
हा जाऊ का त्याला आणायला?
हा जाय. लय डोक्याला ताण झाला. हायवे बरा परवडत आहे, हे शॉटकट आहे ना, काही कामाच्या नाही. एवढ्या वेळेत चुकी झाली, परत नाही रस्त्याने कधी येणार नाही. जाय लवकर पोरायला घेऊन ये, मी पाहतो काहीतरी खायचं, पाहतो काहीतरी खायचं, भेटलं तर भेटलं.
बाई इतके ते पोरं किती लांब गेले. हा अरे अर्पिता चला खाली. बाई इकडं दुकानात एकही दिसेना आणि बिसलऱ्या लागन तेवढं पडलंय खाली. हा बाई दारूच्या बाटली पडले. मस्त जागा आहे लोकायला इकडं पार्ट्या शार्ट्या करायला. हा अशा निवांत ठिकाणी येऊन पार्ट्या मस्त करताय लोक बाई. आ बरं ना चला ना, तुम्हाला ताना भुका काय लागल्या का नाही रे? दीदी अगं चल ना पटापटा.
थांब, आलो आलो.
मी पळत पळत येऊन राहिलो.
हळू ये दादा, पडशील.
अरे हळू पडशील.
हे माणसाला काही काम नाही. हा आणलं तर आणलं, एवढं सुनाटी रस्त्याने आणले खायला ना प्यायला. इडं काही दुकानही नाही, काही नाही. कधीच भूक लागली मला. घरातून नाही म्हटलं पोहे करते खाऊन निघू. नाही निघ निघ, तुला काय करायचं, आपण बाहेर हॉटेलमध्ये जाऊ. आणि इडं आणलं जंगलाच्या रस्त्याने. घरी पेट्रोल तर चेक करायचं. हां डांबरीने आलं असं तर लोकांनी मदत तरी केली असती, कुणी ना कुणी दादा बाबा थांबला असता.
मम्मी इथे लय मस्त वाटत आहे, चल ना आपण जाऊ डोंगरावर खेळू.
हा डोंगरावर खेळू, एखादा दादा बाबा निघाला तर पळायची शिराणी होई. हा काय कळतं का तुला, अशा ठिकाणी वाघ राहत्या, बिबट्या राहत्या.
पण आम्हाला काही दिसलं नाही.
हा ते दिसलं ना तर चड्डीत मुशान तुम्ही. बघायची वाट पाहते का? ते पप्पा कावाचे जाऊन बसले तिकडं, आता कधी आता काय माहिती. जाता करता पार बारा एक वाजवत्या का काय. घाईमध्ये ना असं कुठंच नाही निघू माणसाने, फार खोळंबा करून देता माणसाचा. आता एक पट मला एवढी ताण लागली ना अर्पिता, पाणी सुद्धा नाही घेतलं मी प्यायला. घरून पाणी घ्यायला लागत होतं आपण.
हा ना, मी बॉटल भरत होते तर पप्पा नाही म्हटले.
गाई किती करत आहे, चाल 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 चाल, आणि येऊन काय करायचं इकडे जंगलामध्ये बसायचं. हा आता गेले ते कोणते घर पाहायला, तिकडं पाणी पाहायला, कधी येत्या काय माहिती.
पप्पा ऐक ना, पप्पा एवढे लांब गेले, इथं आसपास घर सुद्धा नाही दिसू राहिलं मला.
पाणी किती जंगलामध्ये आणून सोडले. जर का बुवा एखादा वाघ आला इकडं.
मम्मी इकडं वाघाची भीती नाही, तेव्हा तिकडं म्हशी आहे.
हा ना तिकडं म्हैस आहे, गाई आहे, पण घर का बरं नाही रे इकडं? लय लांब लांब घर वाटत आहे. एक एक किलोमीटर जायला लागेल तेव्हा आपल्याला घर सापडते. पप्पा कधी येते काय माहिती. आवाज दे का तिथे पप्पाला
अगं पप्पा काय मला दिसच नाही राहिले. पप्पापर्यंत माझा आवाज पोचल तरी का?
एकदा देऊन पाहिजे ना, तो आवाज लय मोठा आहे, अख्खं गाव जागा करते तू सकाळी उठल्यावर. पप्पा का नाही येणार? आरव, अय आरव, मला लय भूक लागली, काय करू रे?
मला पण भूक लागली. मम्मी इकडं डोंगर दिसू राहिले, या डोंगरावर करवंदेचं झाड पाहून येतो बर का.
अरे आरव, ते करवंदाचे झाडे इडं नाही राहत, ते करवंदाचे झाडे ना इगतपुरीमध्ये राहते.
गतपुरी का?
हा हे जंगली डोंगर आहे, याच्यावर नुसते डग दगड राहते दगड. बाबी तरी उगते का त्याच्यावर?
पण इथं आसपास आंब्याचं झाड असेल ना,
असं तर मी जाऊन बसले असते, मस्त आंबे खात बसले असते.
आपण शोधू ना, आपल्याला भेटलं तर भेटलं, मस्त आंबे खाऊ.
इड नुसते मला नाही येड्या बाबळे दिसू राहिले.
मम्मी जशी खाती का?
दे बरं मला.
पाहिलं ना अर्पिता, असा फायदा राहतो आरवला पैसे दिल्या. इथं पाणी नाही प्यायला, इथं आता जास्ती खाते मी मस्तपैकी. हम्म.
काय करू राहिले?
जास्त खाऊ राहिलो.
ते शिकवू राहिले. अगं हे ना ते हा रस्ता दिसतो का समोरचा?
हा हा
हा, त्या झाडाच्या पाठीमागे ना घर आहे तिथं.
हा.
अं, तिथं तिथं आहे मोटरसायकल आहे एक. ते म्हणे तुमची गाडी इकडे घेऊन या, मग तुम्हाला पेट्रोल काढून देतो म्हणे ते.
हम्म. हा का?
हा.
चला ना मग.
चला बरं, घ्या बरं गाडी.
कोण मी?
हा.
नाही मी.
मला का जास्त ताकद आली का काय?
जर आरव जर थोडी हळूहळू जर अर्पिता तू हळूहळू लोट.
बर.
माझ्या पायात आहे ना काटा भरलाय थोडासा, आपण पाय पाय जाऊ बरं का. तो माणूस पेट्रोल देणार आहे.
तिथं दुकान का?
हा.
तिकडे दुकान बिकान पण आहे का?
नाही, दुकान बिकान आहे ना, अर्धा किलोमीटर आहे ते म्हणे. तुमची गाडी घेऊन या म्हणे इथं, कारण तिथं बाटली नव्हती ना, बाटली द्यायला पेट्रोल.
हा. हा.
ते म्हणे इथं या, ग्लासमध्ये पेट्रोल काढू आणि देऊ म्हणे.
ए साईट हो ग,
बरं.
चला.
साईट हो, मी इकडे बसून.
बरं तू बस, आम्ही लोटितो. हँडल सोड.
अर्पिता हँडल धर बर का.
हा लोट.
अय
तर लगा के हईशा.
अय अय, खाली.
अरे अरे गाडी कुठे चालली?
अरे पडन मला पाडशन तुम्ही.
अबे.
अय, पडन, अय, अय, काटेच गेली गाडी.